पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त कल्याणात अप्पा शिंदे यांचा भव्य नागरी सत्कार आयोजित करण्यात आला आहे. अप्पा शिंदे अमृत महोत्सवी पर्व नियोजन समितीने दिलेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी पक्षाचे विधान परिषदेचे माजी आमदार तथा ऑल इंडिया केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ अप्पा शिंदे यांचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी वाढदिवस संपूर्ण देशभरात विविध स्तरातून मोठ्या प्रमाणात साजरा होत असताना येत्या एकोणतीस तारखेला अप्पा शिंदे यांचा भव्य नागरिक सत्कार होणार असल्याची माहिती अप्पा शिंदे अमृत पर्व नियोजन समितीच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली. या सोहळ्यात शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार रवींद्र चव्हाण, मंत्री हसन मुश्रीफ, आमदार दादा भुसे, आमदार प्रकाश आबिटकर यांच्यासह ठाणे जिल्ह्यातील सर्व पक्षीय आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार परिषदेत अप्पा शिंदे अमृत पर्व नियोजन समितीचे सदस्य प्रकाश भोईर, प्रशांत काळे, नाना सूर्यवंशी, निलेश शिंदे, सी पी मिश्रा, राजू अंकुश, मनोज नायर आदी उपस्थित होते.
खरं म्हणजे कल्याण पूर्वेकरांकरता ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की आदरणीय अप्पा शिंदे हे कल्याण पूर्वेमध्ये राहतात. देशभरामध्ये ज्यांचे चाहते आहेत, लाखो केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचे जे काही सदस्य आहेत ते ज्यांच्यावर प्रेम करतायत आणि सातत्याने चोवीस वर्ष ते या संघटनेचे अध्यक्ष म्हणून काम करतायत, त्यांचा अमृत महोत्सव आम्ही कल्याण पूर्वकर म्हणजे कल्याणकरांच्या वतीने एक नागरिक सत्कार म्हणून आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्यांचं कर्तृत्व देशभर आहे त्यांच्यासाठी आज देशभरामध्ये सगळीकडे कार्यक्रम होत आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा होत आहेत किंवा समाज उपयोगी सेवा म्हणून लोकांसाठी काही गोष्टी केल्या जात आहेत. कालच आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त लोकांनी रक्तदान करून ते रक्त आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले. म्हणजे काल दिवसभरात जगभरा देशभरामध्ये पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त बाटल्या रक्त संकलित झाल्या. पुण्यामध्ये पंचावन्न जोडप्यांचा सामुदायिक विवाह पाच हजार लोकांच्या उपस्थितीने आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये काल पार पडला. आणि येत्या एकोणतीस तारखेला ज्या दिवशी आप्पांचा वाढदिवस आहे त्या दिवशी कल्याण पूर्वमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या देशाचे नेते आणि खासदार शरद पवार साहेब राष्ट्रवादीचे अध्यक्ष, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरेजी आणि त्याचबरोबर या समितीचे सन्माननीय अध्यक्ष श्रीकांतजी खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब, स्वागताध्यक्षा आमदार सुलभाताई गायकवाड आणि या परिसरातले अनेक आमदार खासदार, त्याचबरोबर मंत्री राज्य मंत्रिमंडळातील मंत्री महोदय हसन मुश्रीफ साहेब असतील, बा बा आंबेडकर साहेब असतील, प्रताप सरनाईक असतील, हे सर्वजण कल्याण पूर्वमध्ये मोठ्या मैदानात संध्याकाळी पाच वाजता उपस्थित राहणार आहेत. आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये न भूतो न भविष्यती असा एक वेगळा विलोभनीय कार्यक्रम आपल्या सगळ्यांसाठी होणार आहे. मी आपल्या माध्यमामधून कल्याण पूर्वेतील जनतेलाच नव्हे तर या संपूर्ण जिल्ह्यातील जनतेला आमंत्रण देतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून आपण शुभेच्छा द्याव्यात.